रामकृष्ण हरी. सादर करीत आहे अभंग. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. माझं माहेर लई लई दूर चंद्रभागेच्या काठावर. माझं माहेर लई लई दूर चंद्रभागेच्या काठावर. येते भेटूनी, येते भेटूनी पुंडलिक भावाला. येते भेटूनी, येते भेटूनी पुंडलिक भावाला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. माझे मायबाप पंढरपुरी, साऱ्या जगताची माऊली. माझे मायबाप पंढरपुरी, साऱ्या जगताची माऊली. देते आलिंगन, देते आलिंगन गरुड खांबाला. देते आलिंगन, देते आलिंगन गरुड खांबाला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाईन गोपाळपुरी पायी पायी, जनाबाईचा संसार पाही. जाईन गोपाळपुरी पायी पायी, जनाबाईचा संसार पाही. घेईन दही हांडी, घेईन दही हांडी गोपाळांचा काला. घेईन दही हांडी, घेईन दही हांडी गोपाळांचा काला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. जाते माहेरी आषाढी वारीला. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. गेले तुकोबा, गेले तुकोबा, गेले वैकुंठाला.
गेले तुकोबा, गेले तुकोबा, गेले वैकुंठाला. जाते माहेरी आषाढी वारीला, जाते माहेरी आषाढी वारीला, जाते माहेरी आषाढी वारीला. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. झाला आनंद, झाला आनंद, आनंद मनाला. जाते माहेरी आषाढी वारीला, जाते माहेरी आषाढी वारीला, जाते माहेरी आषाढ वारीला.